ए दादा, अरे आवर की, किती टाइमपास करतोय? मुद्दाम करतोय ना तू मी गिफ्ट मागणार म्हणून? आणि हो, मागणारच आहे मी गिफ्ट.
अगं आलो आलो आलो, किती ओरडशील? अगं देतो बाई, पहिले ओवाळून घे बरं.
लाडाच्या दादड्यारीची तुझ्यावर वेडी माया, आई बाबा नंतर तुला.
काय ग, ही राखी का बरं बांधतात?
कारण तू कायम माझं रक्षण करावंस.
मी तर आहेच ग, पण तू देखील तुझं रक्षण करण्यासाठी सक्षम पाहिजेस. म्हणून आजचं गिफ्ट हे लाखभर रुपयांचं जरी नसलं तरी लाख मोलाचं नक्कीच आहे. आयुष्यात फक्त महाराजांचे विचार तुझ्यासोबत ठेव. या जगात तुझ्याकडे डोळे वर करून बघण्याची कोणाची हिंमत होणार नाही. आणि हो, आता एक राखी माझ्याकडनं तुझ्यासाठी.
तेज तम अंस पर कांध जिमी कंस पर त्यो मलेच्छ वंश पर.